नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की उद्या 13 तारखेला कदमवाडी या ठिकाणी एक मैदान, ओपनचं मैदान आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्या बकासूरचा गट क्रमांक व तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छित आहे मित्रांनो. त्याआधी एक मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की आपलं नव हिंद केसरी बकासूर डॉनचे मालक मोलशेठ धुमाळ यांचा उद्या 13 तारखेला वाढदिवस आहे. त्यांना प्रथम वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर चला तर मित्रांनो, आता मेन मुद्द्याकडे वळूया. तर आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही गट ऐका मित्रांनो, तास क्रमांक ऐका.
10 ऐका. गट क्रमांक 10, तास क्रमांक 1 श्रीनाथ प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, श्री तेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सुसगाव अ. तास क्रमांक 2 श्री खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे. तास क्रमांक 3 श्री सिद्धिविनायक प्रसन्न धनराज फ्लावर डेकोरेटर शिरंबेन नलवडेवाडी. तास क्रमांक 4 कुमारी श्रीशा भालचंद्र कदम कदमवाडी. तास क्रमांक 5 सौभाग्यवती उर्मिला माणिकसेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे ब. तास क्रमांक 6 कुलस्वामी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम शंभवी भोसले पेरले पुसेगाव ब. तास क्रमांक 7 ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी अ. तास क्रमांक 8 मल्ल सम्राट केसरी पैलवान रणजित पवार तडसर अ. आणि तास क्रमांक 9 आरव अमित साळुंके देगाव सोन्या देवा ग्रुप पवारवाडी ब.
तर मित्रांनो, आपण बघितलं आहे की बकासूरचा गट क्रमांक व तास क्रमांक. उद्या मित्रांनो मानाचं मैदान आहे, त्यामुळे सर्व बैल टॉपचे असणार आहेत मित्रांनो. तर या मैदानासाठी बकासूरला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.